नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीत युवकाला मारहाण करून दुचाकी आणि रोकड लंपास, शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. इचलकरंजी शहरातील सांगली नाका ते शहापूर रोडवरील स्नेहल बेकरी आणि किराणा स्टोअर्स एका 18 वर्षीय युवकाला मारहाण करून त्याची दुचाकी व रोख रक्कम जबरदस्तीने हिसकावून नेल्याची घटना आज घडली. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी संदेश सुनील पाटील, वय वर्ष 18, राहणार कबनूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 8 जुलै 2025 रोजी रात्रीच्या सुमारास तो सांगली नाका ते शहापूर रोडवरील स्नेहल बेकरीसमोर होता. यावेळी आरोपी आदित्य लक्ष्मण भस्मे, वय वर्ष 25, राहणार इचलकरंजी याने फिर्यादीला मारहाण करून त्याच्या ताब्यातील 80,000 रुपये किमतीची TVS कंपनीची ज्युपिटर क्रमांक MH 09 GG 4053 दुचाकी व रोख 1200 रुपये असा एकूण 81,200 रुपयांचा मुद्देमाल जबरदस्तीने काढून घेतला. फिर्यादीने याबाबत शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून दिनांक 9 जुलै 2025 रोजी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या मुद्देमाल मिळालेला नाही. सदर प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. गुन्हा दाखल करण्याची नोंद पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे यांनी केली आहे.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.